नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. कर्माचा खेळ आहे, सर्व काही परतून येईल. आज जो तुला रडवत आहे त्यालाही कोणीतरी रडवेल. कोणाचा हक्क कधीच हिरावून घेऊ नका, नाहीतर भगवंत कालांतराने खूप काही हिरवून घेईल. आयुष्यात तुम्ही किती चालाकी केली तरी तुम्हाला मिळतं ते तुमच्या नियतीनुसार. कर्म म्हणतं की तुमच्या जीवनात एक वेळ अशी नक्की येईल जेव्हा काही लोक पश्चाताप करतील की ते तुमच्याशी चुकीचे का वागले. या जगात सर्वात मजबूत व्यक्ती तो आहे ज्याचे हृदय तुटलेले आहे, ज्याचे स्वप्न तुटलेली आहेत, त्याचे स्वतःचे देखील रुटलेले आहेत, पण तरी तो म्हणतो की सर्व काही ठीक आहे. तुमची सर्वात मोठी संपत्ती हा तुमचा वेळ आहे. तुम्ही ज्याला तो देत आहेत तो विचारपूर्वक द्या. कोणत्याही व्यक्तीची सहनशीलता ही ताणलेल्या धाग्यासारखी असते. जर तुम्ही एका मर्यादेपलीकडे ताणली तर ती तुटणार आहे, नक्की आहे. सहनशक्ती संपली की वेदना रागाच्या रूपात बाहेर येतात. तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला जे दिले नाही त्याबद्दल कधी तक्रार करू नका, कारण त्यांच्याकडे जे आहे त्यापेक्षा त्यांनी तुम्हाला बरेच काही दिले आहे. मी ठीक आहे तुम्ही सर्वांना सांगू शकतात, पण मी नाराज आहे हे सांगायला कोणीतरी खास व्यक्ती लागत असते. कोणीही कमकुवत नसतो. मजबुरी एखाद्याला कमकुवत बनवते आणि काही चुकीचे लोक याचा फायदा घेतात आणि स्वतःला अधिक बुद्धिमान समजू लागतात. काही कहाण्या कधीच विसरता येत नाही, काही वेदना कधीच वाटल्या जात नाही. काळ प्रत्येक जखम भरून टाकतो, पण काही डाग कधीच पुसता येत नाही. हृदयाला प्रेम, मनाला यश आणि आत्म्याला शांती हवी असते. अशी व्यक्ती आयुष्यात असणे खूप गरजेचे आहे ज्याला आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्दांची गरज पडू नये. कोणासाठीही समर्पण करणे कठीण नाही, पण हे कठीण आहे की समर्पणाला महत्त्व देणारी व्यक्ती मिळणे. माणसाला कोणतीही गोष्ट इतकी बदलू शकत नाही जितकी माणसाच्या हृदयावर झालेल्या जखमा त्याला बदलू शकतात. माणसाची माणुसकी तेव्हा संपते जेव्हा तो दुसऱ्याच्या दुःखावर हसायला लागतो. शब्दांनाही तापमान असतं. कधी ते काही दिलासा देतात तर कधी काही जाळून पण टाकतात. लोकांना क्षमा करायला शिका, कारण ते क्षमा करण्यास पात्र आहेत म्हणून नाही, तर तुम्ही शांततेला पात्र आहात म्हणून.
नाती जपण्यासाठी कधी आंधळे, कधी बहिरे तर कधी मूक व्हावं लागतं. पण लोक विचित्र आहेत, ते शब्द पकडून घेतात पण लोक सोडून देतात. अनेक नाती ह्यामुळे संपतात की एक नीट बोलत नाही आणि दुसरा नीट समजू शकत नाही. शरीराने सुंदर माणूस त्याच्या नशिबामुळे असतो आणि मनाने सुंदर माणूस त्याच्या योग्य कर्मामुळे. फक्त तुमचे काम आणि देवावर प्रेम करा, कारण ते दोघेही तुमचा विश्वासघात करणार नाही. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आणि जाण्याच्या आधी मी परत एकदा सांगेल की आपल्या देवाच्या आशीर्वादाने, आपल्या प्रेमाने, आपण आपल्या परिवाराच्या आशीर्वादाबरोबर असं काहीतरी करून दाखवा की जगाला वाटेल करावं तुमच्यासारखं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.